निलंगा विधानसभा मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करताना आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर यांनी ग्रामीण भागातील महिलांच्या समस्या सोडवल्या. ग्रामीण महिलांचा आवाज विधानसभेपर्यंत पोहोचवला. त्यामुळे आपल्या समस्या सोडवण्यासाठी हक्काचा माणूस म्हणून माजी मंत्री आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर यांना या निवडणुकीत प्रचंड मताधिक्याने विजयी करा, असे आवाहन सौ. प्रेरणाताई संभाजीराव पाटील निलंगेकर यांनी केले. आशीर्वाद यात्रेदरम्यान सौ. प्रेरणाताई पाटील यांनी सोमवारी भिंगोली, खालकी, देवनाळवाडी, अंकुलगा सय्यद, कळमगाव, रापका, गणेशवाडी, बोळेगाव बु, लखन जवळगा, धामणगाव येथे महिलांशी संवाद साधताना सौ. प्रेरणाताई पाटील निलंगेकर म्हणाल्या की, महायुतीच्या सरकारने महिलांसाठी विविध योजना राबवल्या आहेत. लाडके बहीण योजना अल्पावधीतच लोकप्रिय ठरली आहे. सरकारने वचननाम्यात या योजनेचा निधी दीड हजार ऐवजी एकवीसशे रुपये करण्याचा करण्याचे आश्वासन दिले आहे. त्यामुळे पुढील हप्ता एकवीसशे रुपयांचा मिळणार आहे. महिला सक्षमीकरण हे महायुतीचे धोरण आहे. आतापर्यंत उज्ज्वला गॅस, गर्भवती महिलांसाठी अनुदान, एस टी प्रवासात सवलत अशा योजना सरकारने सुरू केल्या आहेत. आगामी पंचवार्षिकमध्ये आणखीही योजना महिलांसाठी राबवल्या जाणार. आपल्या भागातील मूलभूत समस्या सोडविण्याचे काम आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर यांनी केले आहे. आता त्यापुढे जाऊन विकास कामे करायची आहेत. महिलांना स्वतःच्या पायावर उभे करण्यासाठी आमदार निलंगेकर यांनी प्रयत्न केले. आतापर्यंत आपण आमदार निलंगेकर यांच्या पाठीशी उभ्या राहिला आहात. यापुढेही त्यांना साथ देऊन प्रचंड मताधिक्याने विजयी करावे, असे आवाहन सौ. प्रेरणाताई पाटील निलंगेकर यांनी केले. या दौऱ्यास ग्रामीण भागात उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. ठिकठिकाणी महिलांनी त्यांचे उत्साहात स्वागत केले. लाडक्या बहिणींचे पाठबळ आ. संभाजीराव पाटील निलंगेकर यांच्या पाठीशी असल्याची ग्वाही यावेळी महिलांनी दिली.